माझ्या छोट्या मित्रांनो, तुमचा अभ्यासाचे पेपर आता नुकतेच संपलेत, पण तुमच्यापेक्षा तुमच्या आईबाबांचीच परीक्षा संपली आहे ना, हो की नाही? आता सुट्टीमध्ये तुम्ही कोणी गाणं, डान्स शिकायला जाईल, खेळायला जातील, कोणी ॲक्टिंग क्लासला जातील, हे सगळं तुम्ही कराल. पण दमून थकून घरी आल्यानंतर तुम्हाला गोष्टी ऐकायला नक्कीच आवडतील, हो की नाही? तर मग मी Netra Shrotri तुमच्यासाठी एक नवीन भन्नाट गोष्टींची मालिका घेऊन आली आहे. नाव आहे टिमकी आणि टिचकी. आता टिमकी आहे तुमच्यासारखीच एक चुलबुली धाडसी मुलगी आणि टिचकी कोण आहे माहिती आहे? ती आहे एक गोड पप्पी. आता या दोघी कशा भेटतात आणि काय धुमाकूळ घालणार आहेत या गोष्टीमध्ये, हे कळण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट पुस्तकाचं पान या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूनच ऐकता येईल आणि बघता पण येईल. मला खात्री आहे तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडेल. मग ऐकून लाईक आणि कमेंट कराल ना? तर चला तर पटपट आईबाबांना सांगा तुम्हाला गोष्ट बघायची आहे टिमकी आणि टिचकी.